ते मांगेर त्याला सौर ऊर्जा पंप आहे शेतकऱ्यांसाठी. तर जाफराबादमध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लोकांनी पैसे भरलेले त्या सौर पंपासाठी. परंतु काय होतं, त्या असं त्या मोबाईलमध्ये फोल्डर एक त्या कंपनीचं नावच येत नाही. जे सर्व्हिस कंपनी आहे तिला चॉईस करायची शेतकऱ्यांनी जवळपास आता पाच पाच सहा सहा महिने झाले. जवळपास राज्यभरामध्ये नऊशे पंधरा कोटी रुपये आणि आपल्या जाफराबाद तालुक्यातले जवळपास शंभर का दीडशे कोटी गेलेले. तर त्या लोकांना अजून म्हणजे फॉर्म भरून त्यांनी सगळं सबमिट करून त्यांना अजून सौर पंप आलेले नाही, म्हणजे ते कंपनीचं नावच येत नाही. तर भरपूर शेतकऱ्याची ओरड आहे की याच्यासाठी आवाज उठायला पाहिजे सर तुम्हाला,
जरूर निवेदन देऊ आपण. उद्या तुम्ही कलेक्टरला भेटू,
कारण ते विदर्भातून मिळालेले आणि आपला जालना जिल्हा सुटलेला आहे त्याच्यामध्ये.
काय अडचण नाही. तुम्ही उद्या या, नेमकं कागदावर आणा सगळं. दळवी साहेब आपण जाऊ, जिल्हाधिकाऱ्याशी भेटून सविस्तर चर्चा करू या विषयावर.
जाफराबादमध्ये आज मीटिंग ठेवण्याचं कारण काय?
तटकरे साहेब येत आहेत अठरा तारखेला, आढावा बैठक त्या निमित्तानं घ्यायला लागलो किंवा सदस्य नोंदणी किती झाली, बूथ कमिट्या किती झाल्या, राष्ट्रवादी नेमके जाफराबाद तालुक्यामध्ये आपलं किती काम वाढलंय हे तपासण्यासाठी ही बैठक घेतली.
सध्या.
अर्थात शेतकऱ्याच्या बरोबरच अजितदादा रात्रंदिवस सांगतात, सरकार सांगतंय, मुख्यमंत्री सांगतात.
ठीक आहे सर, विषय असा आहे की सरकार आपलं असल्यामुळे आणि अर्थमंत्री आपले अजितदादा पवार असल्यामुळे आणि ज्यावेळेस निवडणुका होत्या त्या दरम्यान जी कर्जमाफीची घोषणा सरकार येण्याच्या पूर्वी महायुतीच्या वतीने करण्यात आली होती, त्या बाबतीत आपल्या तालुक्यात
बावनकुळे साहेबांनी यासंबंधी स्टेटमेंट दिलेलं आहे की एक कमिटी या अधिवेशनामध्ये फॉर्म करू आणि त्या कमिटीचा रिपोर्ट आला की निश्चित पद्धतीनं कर्जमाफीच्या संदर्भात सरकार सकारात्मक आहे.
या बाबतीमध्ये बच्चू कडू सारखे पण काही तुमच्या सारखे लोक होते, प्रश्न आहे, परंतु शेतकरी आपला प्रश्न आहे की नाही, म्हणजे त्या बाबतीत आपल्या म्हणजे प्रश्न असा आहे की आपल्या आपल्या वतीनं काय इथून काही जर निवेदन एखादी विनंती झाली आहे का, मी ते बोल मी तो
ठीक आहे ना, तो प्रत्येकाचा प्रश्न आहे, तो आहे ना. मग आम्ही तर त्यांना बोलत असतो प्रश्नावर राष्ट्रवादी करता वगैरे गेले की
सध्या आता या यानंतर आता आता सध्या पाठपुरावा केला आहे का
गेलाय ना पाठपुरावा अधिवेशनामध्ये, अधिवेशनामध्ये पाठपुरावा मी फक्त जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष अजितदादा पोहोचवण्यापर्यंत पोहोचवण्याचा करत आहे
या अधिवेशनात आणि होईल अशी आहे का? जिल्ह्याचे तुम्ही असल्यामुळे दादा तुमचा संपर्क आणि त्या तुमच्या मध्ये काय त्यांना दिलासा मिळेल
आहे ना. मी सरकार दिला
त्या बाबतीतही काम काम इथे जे कार्य जो बिंब असतो तो वतीनं सरकारच्या वतीनं का आणि त्यांना काय
ते मी हा पण त्याला माझा पोट आणि यांनी दळवी साहेब होते विधानसभा निश्चित पद्धतीने ते कार्य पाठीशी होतात आणि जे प्रश्न माझ्यापर्यंत त्याचाही मी पाठपुरत असतो.
अशा पद्धतीनं हा सगळे विषयच आहेत, परंतु याच्यामध्ये महत्त्वाचा विषय आमचे सामाजिक कार्यकर्ते त्यांनी वसतिगृहाचे मध्यंतरी दोन हजार आठ पासून मांडला होता.
आपल्या जिल्ह्यात मागासवर्गीय बदललं पाहिजे, पण जाफराबाद.
याच्यामध्ये काय झालं,
निश्चित प्रयत्न करू. त्यांनी दिघे साहेबांनी माझ्या प्रश्न कधी आले, आता जर समोर निश्चित पद्धतीनं आम्ही आपले शेजारी साहेब आहेत, सामाजिक न्यायमंत्री आहेत, त्यांच्याकडे जाऊ, मंत्री घेऊन अजितदादांचा हा कसा धसायला लागेल हे निश्चित पद्धतीने प्रयत्न केला.
संजय सामाजिक न्याय मंत्री, आगामी जिल्हा परिषद
सगळे उपस्थित होते इथं सगळे.
याच्यामध्ये हे
सर,
पीक विम्याचं काय,
पहिले एक रुपयाला होता ना, मग असं काय झालं सरकारला की एकदाच शेतकऱ्यावर पुन्हा पैसे घेण्याची वेळ आली?
हा मध्यंतरी काही घोटाळे पीक विम्याच्या संदर्भात मोठ्या पद्धतीने झाले, ते आपण मान्य केलं पाहिजे. आणि झाले दुरुस्ती करता एक रुपयाच्या याच्यामध्ये अनेक घोटाळे झालेले, ती दुरुस्त करण्याचा शासनाचा विचार आहे.
हा भूदंड शेतकऱ्यांना का भरावा?
शेतकरी आधी भरतच होता ना, भुर्दंड कशाचा?
नाही, पण इलेक्शनच्या अगोदर हा घोषणा दिल्या गेली ना की पीक विमा शून्यामध्ये भरल्या जाईल, एक रुपयामध्ये. मग आता त्याची वेळ का आली सरकारला?
संदेश काय देणार कार्यकर्त्यांना मेळाव्याच्या
कार्यकर्त्यांना संदेश येणारी ताकद बाळवा आणि कुणाची करू नका, सोबत त्यांना नाही सोबत तर सोडून आपण
लढणार म्हणजे येणारी तुम्ही माहिती म्हणणार.
निश्चितपणे महायुती लढण्याचा, पण महायुतीच्या मित्रांनी आम्हाला नाही.
चला शुभेच्छा.